काय? हे सगळं असं का असं आहे हे सगळं? पहिलं मी प्रथम त्यांना सांगितलं, की टिपिकल रोल असेल मावशीचा किंवा आईचा किंवा एखादं निगेटिव्ह कॅरेक्टर असतं सीरियलमध्ये. म्हटलं मला प्लीज ऐकू पण नका तुम्ही. काय परत तेच-तेच करते मी. तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या एपिसोडवरनंच तुम्हाला कळेल, की ती ॲक्चुअली ती कशी आहे विदुला. It's a thriller and mystery serial.
Hello, me Aditi, ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. अंतरपाट ही नवी मालिका तुमच्या भेटीला येते आणि याच मालिकात रेशमताई दिसणार आहे. ताई, कशी आहेस?
मस्त मज्जेत.
खूप छान लूक आहे आणि आईची भूमिका आहे. भूमिकेबद्दल काय सांगशील?
अ, ॲक्चुअली अ, विदुला साळवी ही अ, राजाराम साळवी यांची सून आहे आणि अ, तिला मूल नाही आहे आणि तिचा नवरा जो असतो, तो तिला काही न सांगता सोडून गेलेला असतो. तर हे राजाराम साळवींची दोन मुलं आहेत, क्षितिज आणि नीरज. तर ती जेव्हा नवरा सोडून जातो, तर ती घर सोडून जात नाही, कारण ही मुलं एकदमच लहान असतात. त्यांना आई पण नसते. तर ती अ, जरी वहिनी असेल, तरी त्यांची आई बनून त्यांना अ, लहानाचं मोठं करते. जरी ते तिला वहिनी हाक मारत असतील, पण तिला आईसारखंच बघतात ते आणि आईसारखंच म्हणजे तिचं कुठचंही म्हणणं टाळत नाहीत ते.
ताई, खूप गोड लूक आहे.
हां, हां.
लूक जो असा मिळाला, लूकबद्दल काय सांगशील?
लूक आमची संपदा आहे, तिने केलाय. छान अ, अ, स- अ, हे साड्या बघ किती महेश्वरी साड्या आहेत सगळ्या आणि अ, फार हेवी नाही आहे, पण अ, जेवढ्यात तेवढं करून तिने अ, थोडं अ, स- मंगळसूत्र बघ किंवा इनफॅक्ट त्यांनी अ, केसांची स्टाईल पण माझी खूप छान केली आहे त्यांनी.
अट्रॅक्टिव्ह आणि युनिक.
अट्रॅक्टिव्ह आणि ग्लॅमरस. They wanted, त्यांचं खूप असं अंडरलाईन्ड होतं की Vidula Salvi should look glamorous and beautiful in the night scenes also or in the day, but she has to look glamorous and beautiful.
जशी रिअल लाईफमध्ये ताई तू आहेस.
हां.
<laughs> येस, पण खरंच खूप छान दिसतीयस.
<laughs> ओके. Thank
आणि आता क्षितिजचं लग्न आहे, पण प्रोमोच एवढा हटके आहे की आम्ही शॉकिंग आहोत की पुढची स्टोरी काय असेल. तर एकंदरीतच मालिकेबद्दल काय सांगशील?
you. मालिका अ, खरंच I am very, म्हणजे सांगायला मला अ, आवडतंय हे आवर्जून. ती आत्ता ज्या मालिका चालू आहेत त्यांच्यासारख्या नाही आहेत. म्हणजे not even movie woman oriented subjects जास्त येत आहेत हल्ली. तशी तर अजिबात नाही आहे. लव्ह स्टोरी पण नाही आहे. But Antarpat is a, I will tell you, mystery. It's a thriller and mystery serial. So it is different from all the serials.
okay. मग आता
आणि म्हणूनच मी ही सिरियल घेतली.
अच्छा, पण मग कॅरेक्टर तुझं कसं असणार आहे, पॉझिटिव्ह की निगेटिव्ह?
नाही, ते मी नाही सांगू शकत. पण येस, ज्या तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या एपिसोडवरनंच तुम्हाला कळेल की ती ॲक्च्युअली ती कशी आहे विदुला. तर अ, एक मोठा बॉम्ब आहे तो, जो तुम्हाला तिसऱ्या किंवा चौथ्या एपिसोडमध्ये बसणार आहे, फुटणार आहे तो आणि you will get shock. कारण जेव्हा मला नरेट केली होती अ, स्टोरी, तेव्हा मला वाईट मातलं वाटलं पण नव्हतं की असं काहीतरी असेल. जेव्हा नरेट करायला झालं, मी म्हटलं माझ्या का पायाखालची जमीन निघ म्हटलं काय? हे सगळं असं का असं आहे हे सगळं? म्हटलं अरे वाह! काहीतरी वेगळं काहीतरी करायला मिळतंय म्हणून मलाच आनंद झाला खूप.
जेव्हा मालिकेची स्टोरी तुझ्याकडे आली तेव्हा काय विचार घेऊन एक्सेप्ट केली किंवा तो काही किस्सा आहे का?
नाही, मालिकेची स्टोरी जेव्हा माझ्याकडे आली तर पहिलं मी प्रथम त्यांना सांगितलं की टिपिकल रोल असेल मावशीचा किंवा आईचा किंवा एखादं निगेटिव्ह कॅरेक्टर असतं सीरियलमध्ये. म्हटलं मला प्लीज ऐकू पण नका तुम्ही. मी थांबीन पाहिजे थोडा वेळ. I will wait for a good show to come, but I don't want to take it and repent again. म्हणजे की काय परत तेच तेच करते मी. तो बोलले नाही तुम्ही ऐकून घ्या. तर जेव्हा मला स्को स्टोरी नरेट केली तेव्हा ती जी स्टोरी होती ती बेसिक माझा चॉईस फॉर एनी फिल्म किंवा वेब सिरीज किंवा मी काय बघीन तर तो माझा पर्सनल चॉईससारखा आहे. म्हणजे मला क्राईम, डिटेक्टिव्ह आणि इन्व्हेस्टिगेशन्स या त- तिन्ही प्रकारच्या सीरियल्स किंवा फिल्म्स बघायला आ- आ- खूप आवडतात. सो ह्यात या सगळ्या गोष्टी आहेत, तिन्ही गोष्टी आहेत.
सो थ्रिल असणार आहे एकंदरीतच.
मी बोलले ना मिस्ट्री अँड थ्रिलर.
सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि तुला पाहण्यासाठी आम्ही जास्त एक्सायटेड आहोत, कारण की नक्की काय असेल, कारण की रेशमताई आहे.
हां, मजा आहे, मज्जा.
सो एकंदरीतच मालिकेविषयी किंवा आता लग्न सराई सुरू आहे, मग आता आपला केळवण पार पडलाय क्षितिज आणि गौतमीचं, त्याबद्दल काय सांगशील?
अ, केळवण अ, मजा आली. आता अ, त्यांचं ब- विदुला ही अशी आहे की तिने ठरवलेलं की क्षितिजशी जर कोणी लग्न करेल तर ती सून तिच्या पसंतीची असणार आणि त्यासाठी अ, ती काही कुठच्याही टोकाला जाईल, पण मा तिच्या पसंतीची सून येणार. तर ही जी सून आली आमच्या घरात ती माझ्याच पसंतीची आणि शी आणि विदुला हे तिने गाठ बांधली आहे तिने की किती काहीही झालं हे दोघं वेगळे होते का, वेगळं नाही होऊ शकणार. म्हणजे किती भांडणं झाली, किती त्याला घटस्फोट द्यायचा असेल, ती काही करून त्या दोघांना परत एकत्र आणणार. आता त्याच्या मागे तिचा काय उद्देश आहे ते तुम्हीच बघा.
तर एक शेवटचा प्रश्न की सेटवर हसतं खेळतं वातावरण मी पाहिलंय आणि ताई तू आहेस म्हणजे सगळे हसतायत आणि एक छान वातावरण आहे, फ्रेंडली आहे.
हो.
सेटवरच्या वातावरणाबद्दल आणि आर्टिस्टच्या बॉन्डबद्दल काय सांगशील?
नाही नाही, सगळेच छान आहेत. अ, राजन तर जुना मित्रच आहे आणि पोरं त- हा दो- दोघंही अशोक, तो नीरज आणि रश्मी छान आहेत सगळे. इव्हन तिच्या फॅमिलीतले लोक पण धमाल आहेत. तर आम्ही जेव्हा अ, एक लग्नाचे जेव्हा सीन्स शूट करत होतो तर सगळे होते तर बाप खूप धमाल, खूप धमाल. आणि मला स्वतःला ब- अशा वातावरणात काम करण्याची स आवडतं मला, कारण मी स्वतः शांत बसणारी नाही आहे. मला काहीतरी टाइमपास, टिंगल टवाळ्या, जोक्स मारणं वगैरे, नाहीतर मला खूप बोर होतं. हां.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Welcome, welcome. नक्की बघा दहा जूनला साडेसात वाजता अंतरपाट कलर्स मराठीवरती.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.